तर कोकण वीरशैव लिंगायत समाजाने साजरा केला 75वा अमृत महोत्सवी वीरोत्सव. कोकणातील वीरशैव लिंगायत समाज मुंबईमध्ये एकत्र आला. त्यानंतर त्यांनी आपली उन्नती करत रत्नागिरी येथे 75वा अमृत महोत्सवी वर्ष मोठ्या दिमाखात साजरं केलं. वीरशैव लिंगायत समाज गेले अनेक वर्ष एकत्र येत असून या सर्वांनी कोकण वीरशैव लिंगायत समाज मुंबई यांनी कोकणातील 25 संघटनांना एकत्र येत 75वा अमृत महोत्सवी वर्ष रत्नागिरी येथील प्रमोद महाजन क्रीडा संकुलात मोठ्या दिमाखदार सोहळ्याने साजरं करण्यात आलं. यापूर्वी मारुती मंदिर ते प्रमोद महाजन क्रीडा संकुल येथे उभारलेल्या श्री श्री 1008 श्रीमद सद्गुरू ज्ञानसिंहासनाधीश्वर डॉक्टर चंद्रशेखर विश्वाचार्य महास्वामी काशी यांची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. त्यानंतर या 75व्या अमृत महोत्सवी वीरोत्सवाचं दिमाखात दीपप्रज्वलन करून मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. त्यानंतर जगद्गुरू पीठाधीश्वर यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांच्या चरणांचं पूजन करून पुढील कार्यक्रमाला प्रारंभ झाला. यावेळी डॉक्टर चंद्रशेखर महास्वामी काशी यांनी आपल्या अमोघ वाणीने या कोकण वीरशैव लिंगायत समाजाची आख्यायिका सांगत सर्वांना आशीर्वाद दिले.
सर्व मंडळींनी स्थानापन्न व्हायचं आहे.
पशुंगे त्राशाक्ये वायव्याना अरण्या ग्राम्याचे तस्मा यज्ञा सर्वना अरण्या ग्राम्याचे तस्मा यज्ञा सर्वता तस्मा जजायत तस्मा अश्वा अजायत एके चोभयाद.
संस्थेच्या 75 वर्षाच्या सामाजिक कार्याची एक शृंखलाच आपणापुढे आम्ही ठेवत आहोत. संस्थेची मूलभूत कार्यप्रणाली ही धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक व सांस्कृतिक उद्दिष्ट ठेवूनच अखंड कार्यरत आहे. संस्थेतर्फे 1969 पासून 2018 पर्यंत मुंबईसह कोकणात 13.
अनेक धर्म आहे. मानव जातीच्या लौकिक आणि पारलौकिक अभ्युदय आहे. यतोभ्युदय निश्रेयस सिद्धी स धर्मः. ज्या धर्माच्या आचरणाने मानवाला ऐहिक सुख भोग प्राप्त होतात, शेवटी त्यांना सद्गती अर्थात मुक्ती मिळतो, त्यालाच आपण धर्म आहे. परंतु या सर्व धर्मांमध्ये जर पहिला धर्म कोणता असा विचार केले तर प्राचीन आहे, त्यांच्याकडून आलेले हा सनातन वीरशैव धर्म सुद्धा तेवढंच प्राचीन. असं लिंगांग सामरस्य बोधणारी जो विद्या आहे त्याचं नाव आहे वी. त्या विद्यामध्ये जे रममाण असतात, स्वाध्याय करतात, प्रवचन ऐकतात, आचरण करतात, त्याच्याने महर्षी व्यासाने
झालेल्या या कार्यक्रमामध्ये वीरशैव लिंगायत समाज वसई ते विरार तसेच वीरशैव लिंगायत समाज अंधेरी, कांदिवली, चेंबूर, ठाणे, बदलापूर, पावस, ओणी, शिरगाव आदींसह राज्यातील विविध संघटना आणि संस्था यामध्ये सहभागी झाल्या होत्या. वीरशैव लिंगायत समाज हा प्रथमच या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त एकत्र आला असून त्यांनी समाज प्रबोधनासाठी उचललेलं पाऊल निश्चितच प्रेरणादायी आहे.